नमस्कार रसिक हो, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली जोगळेकर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सर्वप्रथम मी आमच्या आत्मरंग मैत्रिणींतर्फे तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. रसिक हो, प्रवास रंग या आमच्या मालिकेतला आजचा हा दुसरा भाग. मराठी माणूस आणि त्याचं महाराष्ट्रातील गडांवर असलेलं प्रेम असं खरं तर एक घट्ट समीकरण आहे. कुसुमाग्रजांनीही म्हटलंय, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, दऱ्या खोऱ्यातील शिळा. मंडळी, राजेश कृष्णा सकपाळ हे असेच एक गिर्यारोहक आणि पक्षी निरीक्षक आहेत, ज्यांचं गडांवर नितांत प्रेम आहे. पेशाने ते दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग, मुंबई शहर, महाराष्ट्र राज्य मुंबई येथे कार्यरत आहेत. आजपर्यंत त्यांनी सिंहगड, सुधागड, राजगड अशा अनेक गडांची सफर केली आहे. गडांपुरती त्यांची आवड मर्यादित नसून ते निसर्गप्रेमी देखील आहेत. विदर्भातील अभयारण्य, व्याघ्र प्रकल्प, नागझिरा अशा अनेक ठिकाणांची त्यांनी भटकंती केलेली आहे. त्यांचं गडांवरचं प्रेम आणि निसर्गप्रेम हे त्यांच्या लेखणीतून नेहमीच त्यांनी साकारलं आहे. अलीकडेच त्यांनी रायगड गडाची सफर केली आणि त्यांनी तो अनुभव आपल्या लेखणीतून व्यक्त केला. आज मी तोच त्यांचा अनुभव आपल्यासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करते आहे. नुकतंच काही दिवसांपूर्वी कॉलेजच्या सवंगड्यांसोबत स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगड, जिल्हा पुणे, ज्यांची गडांचा राजा आणि राजांचा गड अशी ख्याती जगभर आहे, अशा दुर्गराज राजगडावर जाऊन नतमस्तक झालो होतो. मन शिवभक्तीने भारावलेलं होतं. ते भारावलेलं मन ओसरतं न ओसरतं तोच महाडच्या युथ क्लबने महाराष्ट्रातील शिवभक्तांना शिवदुर्ग, दुर्ग दुर्गेश्वर, रायगड पायी प्रदक्षिणेची रोमांचित करणारी आर्त हाक दिली होती. साऱ्या शिवभक्तांना आग्रहाचे आमंत्रण राजगडाच्या प्रवासाची आणि गुंजवणे गावापासून चढाई करण्याच्या दमदार चढाईची वर्णन करता करता स्वराज्याच्या राजधानीवरून पायपीटीचे आयतेच आवतण आले होते. 7 फेब्रुवारी 2021 राज्यस्तरीय रायगड प्रदक्षिणा 2021 वर सारं लक्ष केंद्रित झालं होतं. शनिवार कधी एकदा येतो ह्याची मी वाटच बघत होतो.
मनात रायगड नेहमीप्रमाणे पिंगा घालत होता. मात्र या भेटीचे स्वरूप वेगळे होते. या वेळेला गडावर नाही तर गडाच्या पायऱ्या आणि त्याला त्याच्या बुंध्यातून, त्याच्या पायापासून त्याला न्याहाळायचं होतं. त्याच्या शिरपेचातले तुरे आणि पागोटे पाहायचे नव्हते, तर त्या भव्य निसर्ग शिल्परूपी रायगडाच्या पायथ्याला प्रणाम करून भीमकाय टकमक टोक कड्याखालून भवानी टोकाला साक्षी ठेवून अत्यंत अवघड अशी वाघोली खिंडमार्गे हिरकणी बुरुजाखालून पाचाड अशी साहसी आणि रोमांचित करणारी दुर्गे दुर्गेश्वराची प्रदक्षिणा मनात रुंजी घालत होती. शनिवारी सकाळीच महाडकडे प्रस्थान केलं. हवेत नेहमीसारखा गारवा होताच. मन रायगडाच्या प्रदक्षिणा ओढीने भारावलं होतं. गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाचा मनातल्या मनात आढावा घेत गाडी पुढे महाडच्या दिशेने पळत होती. उघडा बोडका महामार्ग पाहून मन नाराज होत होतं. काही वर्षांपूर्वी दोन्ही बाजूला असलेल्या वटवृक्षाच्या गर्द पानोळ्यातून धावणारा रस्ता फार रखरखीत पडला होता. प्रवासात साथ देणारी झाडं न दिसल्याने मनाला खूप वाईट वाटत होतं. त्या गर्द सावल्यांची आठवण येत होती. महाडला पोचलो. सकाळी लवकरच रायगडाकडे मार्गस्थ व्हायचं होतं. पहाटेच आवडती सॅक पाठीवर घेत गणपती बाप्पा मोरया नाव घेत घराबाहेर पडलो. सकाळी हवेत गारवा जाणवत होता. सकाळचे 5:30 वाजले होते तरी अजून अंधार चांगलाच रेंगाळत होता. अंधाराला कापत गाडी रायगडाकडे निघाली होती. आभाळात पिठूर चांदणं पडलं होतं. अंधारात चंद्राची कोर आणि चांदण्या उठून दिसत होत्या. गडावर तेवढाच काय त्याचा उजेड आणि गड जवळ आल्याची साक्ष देत होता. मनाची हुरहुर वाढत होती. कोंझर घाटाची सफाईदार वळणे घेत पाचाडला पोहोचलो. अंधार असूनही सर्व परिसर शिवप्रेमींच्या उत्साहाने भरला होता. सर्व दुर्गप्रेमी मास्क लावून रांगेत उभे राहून आयोजकांच्या सूचना आणि मार्गदर्शन जाणून घेत होते. प्रवेशाचे सोपस्कार पार करून न्याहारी आणि जेवणाचं कुपन घेऊन तिथे असलेल्या देशमुखांच्या हॉटेलकडे प्रस्थान केलं. गडाची पहिली पायरी खुबलढा बुरुजाशी पोहोचलो. गटागटाने सगळे शिवभक्त प्रदक्षिणा मार्गावर मार्गस्थ होत होते. आज गडावर जायचं नव्हतं. चीत दरवाजाला नतमस्तक झालो आणि समोर आभाळाच्या पोटात शिरलेल्या अभेद्य गडाकडे एकवार अति आदराने आणि आश्वासक नजरेने पाहिलं. गडाची मुख्य वाट सुटली आणि खाली उतार सुरू झाला. मातीच्या पायवाटेने, उघड्या माळावरून, शेताबांधावरून, मोकळ्या वावरातून आत रानात कधी गुडूप झालो हे कळलंच नाही. वाट गडाच्या पायथ्याच्या असलेल्या रानात शिरते. तिने आम्हालाही चालताना पोटात ओढलं होतं. आम्हीही सारे तिच्याशी एकरूप झालो. पाय झपाझप पडत होते. रानात आत एक वेगळंच विश्व आहे जे आपल्याला बाहेरून कधीच दिसत नाही. निसर्गाच्या घट्ट वज्रमुठीत ते सुरक्षित आहे.
एरवी आपण रोपवेने गडावर 4 मिनिटात जातो आणि 4 मिनिटात खालीही येतो. गडावर होळीचा माळ, गडाची राखणदारीण शिरकाई, राजदरबार, बालेकिल्ला, महादरवाजा, सदर राणी वसे बाजारपेठ, जगदेश्वराचे देऊळ, हत्ती तलाव, मनोरे आणि राजांची समाधी ही ठिकाणं पाहिली की आपण रायगड पाहिला असं समजतो. पण त्याच्या पायथ्याच्या घेऱ्यात कसा गड राखला गेला आहे हे गडाच्या काळ्या कभिन्न कातळ कड्यावरून, पावसाळ्यात खाली खोल दऱ्यांमध्ये पाण्याचे प्रपात स्वतःला कसे या पाताळात झोकून देत असतील ह्या कल्पनेने मन थरारून जात होतं. वाटेत दृष्टीस आलं ते म्हणजे एका धनगराचे एकुलते एक घर, तिथे वास्तव्यास असलेली साधी भोळी माणसं तिथून जाणाऱ्या सगळ्या शिवभक्तांना निष्पाप नजरेने न्याहाळत होती. धनगराचे कुटुंब आणि घरातील लहान मुलं उन्हा पावसात या झापाच्या घरात कशी राहत असतील असा प्रश्न मनात येऊन गेला. किती अवघड आहे यांचं हे जगणं ह्याचाही प्रत्यय आला. त्या काळी ह्याच गरीब रयतेने आपल्या राजावर प्रेम केलं असेल आणि राजाने सुद्धा ह्यांच्यावर. आणि आपण किती वेळा गडाची प्रदक्षिणा केली ह्यातच नेहमी धन्यता मानतो. आत रानात मोठे मोठे वृक्ष, जुने जीर्ण झालेले, उन्हा पावसाने थकलेले, पण तरीही त्यांच्यातला कणखरपणा जाणवत होता. दाट एकमेकात गुंतलेल्या जाडजूड वेली मजबूत दोरखंडासारख्या उभ्या आडव्या पसरल्या होत्या. सुकून त्यांचे मांडव आणि महिरपी तयार झाल्या होत्या. त्यातून स्वतःला वाचवत वाकत, अंग चोरून घेत, कधी मातीत ढोपर टेकत सरपटत पुढे पुढे जात होतो. वाट तशी अवघड आणि गुंतागुंतीची होती. असंख्य सुके नाले गोटे पार करत कड्याला बिलगत वेलींचा कारवीच्या झाडांचा आधार घेत पुढे सरकत होतो. एवढ्या वैशाख वणव्यात सुद्धा दगडाच्या कातळ कपारीतून पाण्याचा ओलावा झिरपताना दिसत होता. काही ठिकाणी चढ आणि उतरंडीवर वनविभाग आणि आयोजकांनी दोरखंड लावले होते. त्याचा आधार घेत हळूहळू पुढे सरकत होतो. या पाताळातून टकमक टोक, भवानी कडा आपल्या भव्यपणाची साक्ष देत होतो आणि आम्ही सारेजण त्याच्यासमोर अगदीच खुजे वाटत होतो. पावलोपावली या अवघड निसर्ग शिल्पाकडे पाहून मनाचा अहंकार लयास जात होता. मान आणि मन सतत खाली लवत नतमस्तक होत होतं. आपल्या आवडत्या दैवताला, रायगडाला उजव्या हाताला ठेवून मोठ्या भक्तिभावाने कष्ट घेऊन कालकाईची खिंड हिरकणी वाडीकडल्या बाजूला आम्ही सारेजण गर्द झाडीच्या गर्भगृहातून वाटेत मिळालेल्या थंडगार ताकाचे घुटके घेत मोकळ्या कच्च्या रस्त्याला कधी बाहेर पडलो हे कळलंच नाही.
परतीच्या वाटेवर असलेल्या देशमुखांच्या हॉटेलमध्ये जेवण घेतलं आणि तिथून दिसणारं दृश्य म्हणजे उजव्या बाजूला गडावर जाणारे रोपवे संथ गतीने वर सरकत होते. ते पाळणे आणि त्यातील माणसं अगदी इवलीशी दिसत होती. गड विशाल दिसत होता आणि आपण सगळे त्यापुढे अगदी लहान दिसत होतो. मन निशब्द झालं होतं. प्रदक्षिणेने तृप्त झालं होतं. त्या सह्य कड्याकडे, निशब्द स्वराज्याच्या राजधानीकडे, इतिहासाकडे, पराक्रमापुढे आणि शिवकल्याण राज्यांच्या समाधीपुढे मनोमन नतमस्तक होत आयोजकांचे मनापासून आभार मानत रायगड गडाच्या आठवणी काढत पाचाडवरून ओंझर घाट उतरायला सुरुवात केली. आता मन शिवभक्तीने तृप्त झालं होतं आणि काठोकाठ भरलं होतं. धन्यवाद.